पंतप्रधान मोदी फितरे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी भारत पाकिस्तान युद्ध थांबवलं नाही हे सांगावं, राहुल गांधी यांचं पंतप्रधान मोदींना आव्हान. मत्स्य व्यावसायिकांना आता विशेष पॅकेज देण्यासाठी मार्गदर्शक सूचना जाहीर. मत्स्य बीज केंद्राच्या नुकसानीचा आढावा घ्या, मंत्री नितेश राणेंच्या मत्स्य व्यवसाय आयुक्तांना सूचना. जैन बोर्डिंगच्या विषयाला आज पूर्णविराम. प्रकरणाच्या आडून अनेक राजकीय आरोप, प्रकरणामध्ये लोकांनी स्वार्थ साधून घेतलाय, मोहोळ यांची टीका. लोक मतदान करतात, मात्र ईव्हीएमच्या भानगडीमुळे पराभव, राज ठाकरेंची ईव्हीएमवर टीका. जगात कुठेही ईव्हीएमवर निवडणूक होत नाही, सर्व देशात बॅलेट पेपरवर निवडणूक होत आहेत, राज ठाकरेंचं वक्तव्य. कोरेगाव भीमा आयोगाची उद्धव ठाकरेंना नोटीस, 2 डिसेंबरला हजर राहण्याचे कोर्टाने दिले आदेश. जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणी व्यवहार रद्द करण्याचे धर्मादाय आयुक्तांचे आदेश, काही वेळातच निघणार ऑर्डर. जैन बोर्डिंग व्यवहार रद्द ही समाधानाची बाब, सरकारनं जैन बांधवांना दिलेला शब्द पाळला, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं वक्तव्य. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर नमो सेंटर सुरू करण्याचा डाव, सत्ता असो वा नसो सेंटर उभं केलं की फोडून टाकणार, राज ठाकरेंचा इशारा. निवडणुकीच्या मशीनकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, राज ठाकरेंचा मनसेच्या संवाद मेळाव्यामध्ये इशारा. डेमो ईव्हीएम मशीनमधून आता मतचोरी कशी होऊ शकते याचं केलं सादरीकरण.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.